गव्हर्नर आता पोहोचलेले आहेत, विद्यासागर राव पोहोचले आहेत आणि काही क्षणातच त्यांच्या हस्ते ध्वजारोहण होईल.
आजच्या समारंभाचे विशेष पाहुणे मॉरिशसचे प्रधानमंत्री तसंच त्यांच्या मंत्रिपरिषदेतले इतर सदस्य यांचं माननीय राज्यपाल आणि माननीय मुख्यमंत्री हे स्वागत करीत आहेत.
मुंबईतल्या शिवाजी पार्क इथली दृश्य आहेत, इथे देखील संचलन करण्यासाठी जवान सज्ज झालेले आहेत. राज्यपालांचं आगमन होत आहे मुंबईतल्या शिवाजी पार्कवर. विद्यासागर राव यांच्या हस्ते आता ध्वजारोहण पार पडेल.
His Excellency Honorable Prime Minister of Republic of Mauritius, Shri Pravind Kumar Jugnauth, is the chief guest for today's state function.
मॉरिशसचे पंतप्रधान जे आहेत ते देखील या कार्यक्रमासाठी हजर आहेत. मुख्य अतिथी म्हणून आज त्यांना मुंबईत निमंत्रित करण्यात आलंय
बिगुलच्या स्वरात मुख्य पाहुण्यांचं स्वागत होत आहे.
आणि आपण बघतोय बिगुल वाजवून आता पाहुण्यांचं स्वागत केलं जात आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव हे अधिकाऱ्यांना पुरस्कृत करत आहेत. The General Officer Commanding Maharashtra आणि Gujarat Area, the Flag Officer Commanding Maharashtra Naval Area, the Air Officer Commanding Maritime Air Operation, Police महासंचालक महाराष्ट्र आणि पोलीस आयुक्त मुंबई.
राज्यपाल Vidyasagar Rao तसंच मॉरिशसचे पंतप्रधान देखील हजर. मुख्य अतिथी म्हणून आज या कार्यक्रमात त्यांना निमंत्रण देण्यात आलंय. बरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि उजवीकडची दृश्य आपण नाशिकमधली बघतोय. मुंबई आणि नाशिक दोन महत्वाची शहरं या देशातली आणि इथं देखील प्रजासत्ताक दिन कशा प्रकारे साजरा केला जातोय.
Salute.
राष्ट्र ध्वज को सलामी देगी। राष्ट्र सैल्यूट, सलामी।
आणि डावीकडची दृश्य आपण बघतोय विद्यासागर राव यांच्या हस्ते ध्वजारोहण जे आहे ते मुंबईतल्या शिवाजी पार्क इथं पार पडतंय.
मूलभूत हक्कांचा, कर्तव्याचा, कामाचा अधिकार आहे आणि प्रत्येक भारतीयास अर्पण करण्यात आलेला आहे, तो अर्थात प्रजासत्ताक दिवस.
तर उजवीकडची दृश्य आहेत नाशिकची, हजारोच्या संख्येने आपण बघतोय इथं नागरिक आलेले आहेत. ध्वजारोहण आत्ताच पार पडलेलं आहे आणि आता girish mahajan पालकमंत्री आहेत नाशिकचे, त्यांच्या हस्ते आता सलामी घेतली जाते.
मंडळी, प्रजासत्ताक दिन कसा साजरा होतो?
ही दृश्य आहेत शिवाजी पार्क इथली.
भारतात पहिला प्रजासत्ताक दिन 1950 मध्ये साजरा करण्यात आला होता.
मॉरिशसचे पंतप्रधान हे देखील उपस्थित, विशेष अतिथी म्हणून त्यांना मुंबईत निमंत्रित करण्यात आलेलं आहे.
26 जानेवारी 1950ला भारतीय संविधान आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या रूपानं भारताला पहिले राष्ट्रपती मिळाले होते. पहिले
Most challenging task of commanding a submarine.
आणि ही समोरची दृश्य आपण बघतोय मुंबईतल्या शिवाजी park इथली, जिथं आता सलामी घेण्यासाठी जीपवरती निघालेले आहेत महाराष्ट्राचे राज्यपाल Vidyasagar Rao.
He is presently appointed as the executive officer of INS Shishumar.
माननीय राज्यपालांना घेऊन जी जीप जात आहे त्या जीपचे नियंत्रक आहेत अशोक निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक, मोटार परिवहन विभाग, नागपाडा, मुंबई.
आणि सलामी घेताना याच गाडीनं आता ते तिथे असलेल्या ट्रूप्सच्या समोरनं जातील, सलामी घेतली जाईल.
प्रजासत्ताक दिन संचलनाचं आयोजन केलं आहे श्री दत्ता पडसळजीकर, पोलीस महासंचालक महाराष्ट्र, तसेच डॉक्टर प्रज्ञा सरोदे, अपर पोलीस महासंचालक प्रशासन, महाराष्ट्र राज्य.
मॉरिशसचे पंतप्रधान देखील या विशेष कार्यक्रमासाठी मुंबईत हजर, विशेष अतिथी म्हणून त्यांना निमंत्रित केलं गेलंय. मुंबईतल्या शिवाजी पार्क इथली ही दृश्य आपण बघतोय.
आणि या सोहळ्याचे आयोजक आहेत.
महाराष्ट्राचे राज्यपाल सलामी स्वीकारताना.
सामान्य प्रशासन विभाग, राजशिष्टाचार मंत्रालय यांच्या मार्फत या समारंभाचं आयोजन केलं गेलं आहे.
The function is organized by General Administrative Department Protocol, Mantralaya.
आता आपण पाहत आहोत माननीय राज्यपालांचं वाहन एक एक पथकाच्या समोरून जाईल आणि राज्यपाल संचलनासाठी सज्ज असलेल्या पथकांचं निरीक्षण करत आहेत.
आणि महाराष्ट्र पोलिसांचं बँड पथक अतिशय सुंदर अशी धून वाजवताना. दोन दृश्य आपण बघतोय, डावीकडची मुंबईतली आहेत तर उजवीकडची नाशिकमधली, जिथं पालकमंत्री girish mahajan हे सलामी स्वीकारतायत.
सुरुवातीला भारतीय नौदलाचं पथक, त्याच्या मागोमाग
उपस्थित मान्यवरांना अभिवादन करताना girish mahajan.
त्याच्या आहे सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल. त्यानंतर गोवा पोलीस पथक संचलनात यंत्रणा सेवा बजावत आहे. त्यानंतर आहे राज्य राखीव पोलीस बल, स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स. बँड पथकासमोरून आता माननीय राज्यपाल पुढे जात आहेत. त्यानंतर आहे बृहन्मुंबई पोलीस सशस्त्र
मुंबईतल्या शिवाजी पार्क इथं जेव्हा ध्वजारोहण झालं तेव्हाचे दृश्य,
त्यानंतर बृहन्मुंबई पोलीस दंगल नियंत्रण पथक, त्यानंतर बृहन्मुंबई सशस्त्र महिला पोलीस दल, मुंबई रेल्वे पोलीस दल
महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं आणि त्याच्यानंतर आता आपण बघतोय सलामी ते स्वीकारतायत.
आणि त्यानंतर बृहन्मुंबई वाहतूक पोलीस दल. हे शानदार संचलन मुंबईमध्ये होत असताना मुंबईची कायदा आणि सुव्यवस्था राखणारे आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यात.
मुंबई पोलिसांचं पथक, त्याचबरोबर मुंबई ट्रॅफिक पोलिसांचं पथक समोर, अग्निशमन दलाचं पथक.